नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. शोलेची स्क्रिप्ट लिहिणाऱ्यांच्या नाकावर टिचून भावना गवळींनी विधान परिषदेची उमेदवारी मिळवलीच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने दिलेला शब्द खरा ठरविला. माजी खासदार भावना गवळींना विधान परिषदेची उमेदवारी. यवतमाळ वाशिम लोकसभेची उमेदवारी नाकारल्यानंतर भावना गवळी व त्यांचे समर्थक प्रचंड नाराज होते. इतकेच नव्हे तर राजश्री पाटील यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या वेळी मुख्यमंत्री व दोन्हीही मुख्य उपमुख्यमंत्री हजर असताना भावना गवळी गैरहजर राहिल्या. त्यांची नाराजी दूर करण्याकरिता खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाशिमला सभा घ्यावी लागली. यावेळी भावना गवळींना सत्तेत सामील करून घेऊ असा मुख्यमंत्र्यांनी ताईंना शब्द दिला व तो खरा पण ठरला. विधान परिषदेच्या अकरा जागेकरिता निवडणूक जाहीर झाली आहे. कृपाल तुमाने व भावना गवळी अशी दोन नावे शिंदेच्या शिवसेनेतर्फे जाहीर केले. निवडून येण्याकरिता तेवीस मतांचा कोटा ठरविण्यात आला आहे. शिंदे गटाकडे पन्नास आमदारांचे संख्याबळ आहे, त्यामुळे त्यांचे दोनही उमेदवार हमखास निवडून येणार आहे. भावना गवळी यांची तिकीट कापून त्यांचे राजकीय अस्तित्व कायमचे मिटवण्याचा प्रयत्न झाला, परंतु शोलेची स्क्रिप्ट लिहिणाऱ्यांच्या नाकावर टिचून भावना गवळींनी विधान परिषदेची उमेदवारी मिळवली आहे. अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात जरी असले तरी शिंदे गटाकडे पन्नास आमदार असल्याने दोन्ही उमेदवारांचा विजय निश्चित मानला जात आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.